बघा मुलांनो, समसंख्या विषम संख्येवरचे काही शिष्यवृत्तीला येणारे महत्त्वाचे प्रश्न आपण बघणार आहोत. पहिले मला सांगा की 1 ते 100 एकूण संख्या किती? किती? 1 ते 100 एकूण संख्या आहे 100. आणि मग 1 ते 100 मध्ये एकूण समसंख्या किती? तर एकूण संख्या 100 आहे, त्याच्या निम्म्या संख्या काय असतात? सम, आणि निम्म्या संख्या असतात विषम. मग एकूण समसंख्या किती 100 पैकी?
50.
50. 1 ते 100 मध्ये एकूण समसंख्या 50. दुसरा प्रश्न, 1 ते 100 मध्ये एकूण विषम संख्या किती? जर 100 संख्या आहेत 1 ते 100 मध्ये समसंख्या 50 आहे, तर विषम संख्या सुद्धा 50. झाल्या का 100 संख्या पूर्ण? म्हणजे 100 संख्यामधल्या निम्म्या संख्या म्हणजे 50 संख्या सम आहे, 50 संख्या विषम. आता मला सांगा, एक अंकी संख्येबद्दल प्रश्न आहे. एक अंकी समसंख्या. आता एक अंकी एकूण संख्या किती? 9, बरोबर. एक अंकी एकूण संख्या 1 पासून 9 पर्यंत आहे. मग आता एक अंकी समसंख्या किती? एक अंकी एकूण संख्या 9 आहेत, त्यापैकी एक अंकी समसंख्या सांगा मला, कोणती पहिली? 2, 4, 6, 8. एवढ्या चारच संख्या काय आहे? सम आहेत. एक अंकी समसंख्या किती आहेत मग? 4. कोणत्या आहेत त्या? 2, 4, 6, 8. 0 ही एक अंकी संख्या नाही, दोन अंकी संख्या नाही, लक्षात ठेवा. आता एक अंकी विषम संख्या कोणत्या आहे सांगा. पहिली, नंतर
3, 5, 7,
9. सांगा मग एकूण विषम संख्या किती एक अंकी?
5.
5. Very good. आता पुढे सांगा, दोन अंकी समसंख्या 10 पासून 99 पर्यंत एकूण संख्या दोन अंकी किती आहे? 90. मग दोन अंकी एकूण संख्या किती आहे? 90. त्यापैकी निम्म्या संख्या सम, निम्म्या संख्या विषम. मग दोन अंकी एकूण संख्या 90, त्यापैकी सम किती? 45. आणि दोन अंकी विषम संख्या किती? 45. अशा प्रकारे आपल्याला विविध प्रश्न येणार आहेत.